akola शहरातील पोलीस लॉन इथं पोलिसांनी चोरट्यांच्या ताब्यातून जप्त केलेला मुद्देमाल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आला. मंगळवारी पोलीस लॉनमधील राणी महल इथं चोरट्यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेला मुद्देमाल त्यांच्या मूळ मालकांना स्वाधीन करण्यात आला. सोन्या चांदीचे दागिने, एकोणवीस वाहने आणि ऑनलाईन फसवणुकीच्या चार तक्रारींमधील चार लाख पंचावन्न हजार आणि इतर मुद्देमाल असा एकूण छप्पन्न लाखांचा मुद्देमाल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आला.
फिर्यादींचा मुद्देमाल परत करण्याची मोहीम व कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये एकूण एकशे पंच्याऐंशी मुद्देमाल आपण फिर्यादींना परत केलं, ज्याची टोटल अमाऊंट होती छप्पन लाख चाळीस हजार नऊशे चौऱ्याण्णव. त्यामध्ये किमती मुद्देमाल आपण सहा परत केलेला आहे, वाहने एकोणीस परत केलेली आहे, तसेच मोबाईल एकशे पन्नास मोबाईल परत करण्यात आलेले आहे. ऑनलाईन फसवणुकीच्या चार तक्रारी होत्या, ज्याच्यामध्ये चार चारही फिर्यादींचा मुद्देमाल हा त्यांच्या अकाउंटवर ट्रान्सफर करण्यात आलेली आहे रक्कम आणि इतर मुद्देमाल सात, असा एकूण एकशे पंच्याऐंशी मुद्देमालाचं आपण फिर्यादींना या कार्यक्रमात परत करण्यात आलेलं आहे.